विदर्भातील दोन मोठे नेते विधानसभेत आमच्यासोबत, सुषमा अंधारेंचा मोठा दावा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्व आमदारांमध्ये एक अस्वस्थता असल्याचं समोर येते, पण संपर्कात असणारी लोक नेमके कोणती आहेत हे माहिती नाही, असं वक्तव्य ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे. तर ठाकरे गटात प्रवेश करणाऱ्यांमध्ये मराठवाड्यातल्या लोकांची शक्यता नाकारता येत नाही, कारण मराठवाड्यात तसं वातावरण असल्याचं सुषमा अंधारे म्हणाले आहेत. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे सहा आमदार शिवसेना ठाकरेंच्या संपर्कात असल्याच्या चर्चांवर सुषमा अंधारे विचारले असता कुणाला सोबत घ्यायचं किंवा कुणाला नाही घ्यायचं हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतात. आमच्याकडे इनकमिंग निश्चित सुरू होईल. विदर्भातील दोन मोठे नेते आम-, विधानसभेत आमच्यासोबत येणार आहेत, असा मोठा गौप्यस्फोट सुषमा अंधारे यांनी केला. तर जे लोक ठरवून गेले, स्वतःच्या चुका लपवण्यासाठी पक्ष बदनाम केला, अशा लोकांना घ्यायला शिवसैनिक देखील सकारात्मक नसल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
जर या असं काही असेल, चित्र माहीत नाही नेमकं काय आहे ते, पण असं काही असेल तरी जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पातळीचे लोक आहेत, विशेषतः जिल्हा परिषद असेल, महापालिका, पालिका, की ज्यांची आर्थिक नाकेबंदी करून ज्यांना अत्यंत नाईलाजाने सोबत नेण्याचा प्रयत्न केला गेला, असे लोक जर परत येत असतील तर मला वाटतं त्याबद्दल पक्ष नक्की सकारात्मक असू शकेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.